अरे वा, अजून एक पिल्लू निघलं भाऊ, पण ते मला न्यावं लागल. हे काम करताना आपल्याला पटाना राव बाबा, हे काम करताना आपल्याला पटाना असं.
हा
आईचे पिल्ल आपल्या मशीन मध्ये न्यावं लागू राहिलेत, कारण की ते आता काय करणार आहे. अजून किती दिवस? पाच दिवस ना, पाच दिवसांनी मग सगळे पिल्ल त्याच्या त्याच्या आईपाशी द्यायचे सोडून, बरोबर जाते मग.
हम्म
आता चल रे तू तुझ्या भावांकडे. आता कोंबड्या सोडल्यात, आता राजाहून सोडलेत. बाबा आहे ना इथं पाणी घ्यायला पाईपलाईन करू राहिलेत, अशी अशी पाईपलाईन करू राहिले डायरेक्ट. कसं बसलंय आरामशीर.
त्या दिवशी एल्बो किती आणले होते?
काय भारी दिसायला पिल्ल. यावेळीचे पिल्ल आपले घरचे भारीच निघले राव बाबा. हे बघा ना, डोळ्याला काजळ लावले होण्याचे.
सगळे सगळे
काय म्हणले त्या दिवशी? काय
सगळे पाईप किती किती आणले होते ते हे
ते पाच पाईप आणले होते बारके आणि एक मोठा
आणि हे एल्बो
एल्बो सहाच आणले होते. लागत आहेत का आपल्याला तिकडे बसवायचे घरा माग पाईप बरं का, ते अर्धा इंची.
मग कोणते हे
हा अर्धा इंची घरामाग पाणी नाही काढायचं का पाय बी धुवायला, तिथं बसवायचे ते पाय धुवायला.
कुठं? हा हा
ते नाही केलं तिथं बसवायचे ते.
ते वरून घ्यायचं ना
हा मग तिथून पाईप लागते ना आपल्याला, एखादा दोन पाईप लागते ना तिथं.
मग अजून एखादा पाईप आणू तो
तो एकचा पाईप काय आहे तो एक दीडचा
ते तिथलं पाणी घ्यायचं याच्यात या
कुठं कोणतं? हा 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 टाकीतलं.
हा टाकीतलं मोटरीचं.
हा हा हा
आता याच्यात आलेलं आहे आपलं हे कोणतं आलेलं आहे?
अ?
हौदात पडत ते तिथं बाथरूम मध्ये आहे, तिथं टाकीतलं आहे आणि इकडे आहे ते मोटरीचं आहे.
ते टाकीतलं
तर तिथून तेवढं नुसतं मुटकं जोडायचं आणि तिथून तेवढं हे करायचं. हे जे आहे ना तर मग अजून तिथून ते वरले लाईन करायचे टायमाला ते अजून पीस आणू. आता एल्बो लागते मला एक, इथं दोन, तीन,
पॅकच करून टाकता का डायरेक्ट? चार पाच
चार, पाच, सहा लागते.
ते आणावं लागतं का मग? बरं बरं आणतो मी.
सहा एल्बो आणायचे.
आपल्याला ते भंगार काढायचंय बरं का अजून. तुमचं झालं का भंगार काढायचं आणि इदालचा ढीग उचलायचं.
कोणता? हा
इथं रोटा मारतो मी, इदालचा आणून इथं देऊ टाकून आपण. ते ट्रॅक्टरवर चढत नाहीये. हे इदलचं इदलचा ढीग उचलायचा थोडा आणि तिथं नेऊन टाकायचा राजांच्या माग. चला याला थंडी वाजन, याला जातो घेऊन मी आता. चल रे भाऊ तू टपकन येतं ते.
कस गेलं लगेच
मला आहे ना ते मनातून लय असं बेकार वाटत आहे ते आईपासून त्यांना हे करायचं पण आहे ना आता
आईपासून वाटत त्या गाईपासून वाटत आता काय.
गाईचं तर काय, आता मी तर विषय सोडून दिलाय. तिला राहायचं तर राहीन आता गौरी. एकवीस दिवस झालेत लावून तिला, पण अजून तो वाप काय सोडली नाही, त्याच्यामुळे अजून काय टेन्शन नाही. ए, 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 निघाला का बाहेर तू? चल आत होय. बघ कसं जातेत खालून.
चल रे भाऊ, तू आता जा इथं बस तुझ्या मित्रांसोबत, भावांसोबत. आले लगे. त्याला यांना मला बाहेर घ्यावं लागेल अजून थोड्या वेळाने आहे ना, एक एक दोन तासात हे बी थोडा फेमिलियर झाला का इथं, त्यांना घेतो बाहेर खायला प्यायला. ते आता खाय प्यायसाठी पळू राहिले तिकडं तिकडं. लाईट गेली काय? नाही, मशीन बंद झालंय. तोपर्यंत आहे का रे तुम्ही? चला इकडं बदकाचं निघलं नाही पिल्लू अजून निघलं. हा हा वा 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 वा, काय तगडीच्या तगडेत भो, विषयच नाही करायचा भो, विषयच नाही करायचा. आता हे आहे ना, हे पाच अंडे त्यातले दोन निघलेत बरं का. त्याला मी विचारून बघन, मला जर त्यांनी दोन दिले तर, नाही दिले तर मग अंडे घेऊ त्याच्याकडून आपण. पण पिल्ल भाई पिल्लच निघले भाऊ बदकाची पण. अजून अंड्यालाच आहे का? पायात गुतलंय अंड, कस काय. चला आता परत आपल्याला तीन अंडे भेटलेत बदकाचे. आता हे अंडे आहेत ना आपल्याला घरी पिल्ल काढायचेत बरं का याच्यातले. आता चला बघू ठेवून आपण. तसे चार आहे, एक आधी आपला आहे देऊ ठेवून ना, चार होते. हे जर तिन्ही याच्यात जर पिल्ल असले तर, नाही असले तर मग तीनच. काय निघते आणि याच्यात पिल्ल तेवढे. आता चला आता इकडं काय म्हणतेत, काय खातात रे, काय खातात? आले इकडं थर्मोकॉल खायला चालू केलंय बाबा यांनी, खायला टाकावं लागेल यांना परत. चला धरा धरा धरा, चला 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 चला. नदीच्या बंधाऱ्यावर जाऊन यावं म्हणलं तर इकडं वावरातच पाणी लागलंय, जायला रस्ताच नाही आता कुठं. कुठे आहे का रस्ता जायला इकडे दुसरा? होय रे, काय भाऊ इतक्या लांब आणलंय पोराने मला, आणि आता काय रस्तेच बंद झाले, रस्तेच बंद झाले.
काय आता मला काय माहिती रे, काल आलं आल
तिकडून नाही का दुसरीकडून? इकडून जाऊन तो तिथून
लय फिरून जावं लागेल, कटाळा येतो तिकडे फिरून जायला.
चल ना मग, जाऊ ना, त्याला काय. आता गाडीच आणलेली आहे तशी बी, चालू झाली आपली इलेक्ट्रिक गाडी, पळावून नसते आता. चल बस, पाय दुखू राहिलेत भाऊ.
पण पडले रे मग मग काय करशील?
मग बंद पडलेत मग तू मी टायर बिंगीत आणीन, तू चालत चल.
हा
तुरी मस्त आहे जरा,
लय एक नंबर आहे.
मस्त तुरी आहेत, हे एक नंबर आल्यात खरंच. लय जवळ होतं रे इथून, इथून लय जवळ होतं पण लय लांबून जावं लागणार.
आता काय जायचंच नाही आता, तिकडे सावडे उतरून जाऊ द्या तिकडे.
नाही जायचं नाही रे तिकडून तर लय बेकार आहे, मग इकडूनच काय असेल ते इथूनच तुरीतून चालू ना.
इकडून कुठून जायला वाटत मग इकडून तुरीतून पाणी लय भोपळ खड्ड्यात.
हा का, चल जाऊन दे, कॅन्सल कॅन्सल, रस्ताच नाही काय हो.
मग नको भाऊ, नको भाऊ,
आम्हीच येत नदी नाही पण वाडा भेटलाय कुठल्या.
फुटलेला रस्ता.
इथून गाडी आणायची म्हणत होतो. आहे का मासे?
काय माहिती.
खेकडे मासे विषय काही काही दिसा ना होईत आता.
चालणार रस्ता की आहे ना.
यायचा साप.
साप आता पुंगी वाजली सापच.
पुंगी वाजली आम्हाला आहे ना रस्त्यातून येताना आता साप दिसला, असा सर पळत गेला ना भाऊ. पुंगी वाजली डायरेक्ट पुंगी.
अख्खा रस्ता तो हे
मला यायचं नव्हतं, ह्यो पोरग म्हणतो चल, म्हणलं मी गाडीच्या खालीच नसतो उतरत आता. हाय का रे मासे?
काहीच दिसना राव.
गेले सगळे मासे मग,
खेकडे बी दिसाना.
सगळे वाहून गेले. एवढे पाणी वाहत्या पाण्यात कसं काय असते ते एवढे. हे सगळे नदीला चाललंय नाही पाणी.
हा गायकवाडी गायकवाडी.
चला
तुला वरचं समुद्र पाहायचं पलीकड?
पुढे
चल तसाच व्हिडिओ काढ.
कुठे?
शेततळ पाहायचं असतं स्विमिंग पूल.
अरे देवा, होय होय. अरे पुरं वावर पाणी ते. कुठे पान कोंबडे? हा तिकडे आहेत. म्हशी चालल्या आता त्या तिकडे पान कोंबड्या आहेत. एकच राव, एक कुठे गेली काय माहिती. इतक्या नाही येत. हा हे काही जवळच एक
गेले दोस्त मी आम्ही परा दिवशी आत
गेली पाण्यात गेली ती. कुठं नाही कधी काय माहिती आता.
दगड आणला खाली जाईन बोर्डून
नको नको दगड नको आणू.
आणतोच मी आज.
नको रे, आताच गेलेली कुठं निघती काय माहिती. हो ती तीच निघली गेली. लय वेळ राहते राव पाण्यात.
लय तास तास एक एक तास राहते. आम्ही बांधाऱ्यात लय हे करायचो दगड इकडून गेले तिकडं तिकडं चार इकडून पोर राहायचे. इकडं निघले हाणला दगड, इकडं निघले हाणला पाण्यात. हे बघ इथं
हो ते झाडापाशी निघले ते.
लय खोल इथं.
खोलता असणारच आहे मग विषय.
जेसीबी माती काढून नेली म्हणे.
ती याला वाळू ना रे कशाला याला ना वीट वीट भट्टीला वीट भट्टीला माती काढून नेलेली इथून.
वीट भट्टी
बघा किती पाणी साचलंय ते. चल भो, साप इतका मोठा होता ना भो, या इथून अख्खा रस्ताच आडवा केला होता त्यांनी. सरळ पळून गेला भो, तो दिसलाच नाही. मग याकडे पापणी झाकताच तो गायब झाला का रे, इतका डेंजर. आणि वरतो नागच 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 हे चालला इकडं इकडं बघत.
गेलो
मी तेव्हा बघितलं त्याला, जे पॅक धरले तेव्हा त्यांनी ब्रेक दाबला नाही, त्याच्यावरच घातला असतं गडीने. इतका डेंजर गाडी चालित ह्यो. माणसाने सरळ बघा, ह्यो वाकडे तिकडे बघतोय काय तुरी मस्त आहे, मस्त आहे, ते मस्त आहे. आणि साप मस्त होता खाली. हा दोनदा दिसला आज, चांगला आहे, गुरुवारी दिसला, चांगला झाला. चलो ते म्हणतो मला नको घेऊ. चलो इकडे गावात लाईटीचं काम चालू आहे.
हा, या याला घ्या, याला घ्या. याला का मस्ती.
कुठं चालू आहे नेमकी?
हे काय
हे जात आहे आपल्या इकडे नाही येणार का?
येणार आहे आपल्या इकडे बी.
हा का, मग काही टेन्शन नाही.
हा मग
फेमस आहे ना युट्यूबर.
मस्त मस्त टेन्शनच नाही राहिलं. मस्त जाड तार आहे आता, तीन फ्यूज डायरेक्ट.
हा मग
विषय का मी घरचीच आहे का मोटरीची?
मग आपली याची आहे अक्षय प्रकाश.
घरचीच आहे ना. हा मग काय टेन्शन नाही.
बाबा अजून पाईपलाईन किती की अजूक थोडं आहे का? पाईप बुजवलाय आता शिक. ए ना दगड लागला ते फोडायलाच बाबाला भरला वेळ लागलाय. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.